कोण बघणार? झगडे उघडे होतात हे कार्यक्रमामध्ये मला माहित होता. तर त्यानंतर मग मी आमच्या जो गणेश मंडळ आहे, आमच्या अ, अ, बाल गणेश क्रीडा मंडळ आहे, ह्या सर्व सदस्यांना विचारलं ना, आम्ही गावकऱ्यांनी एक मीटिंग घेतली. एक मीटिंग घेऊन तिथं आम्ही उत्तमपणे पाटेकुऱ्याचे सर्व ग्रामवासियांनी मी खूप खूप पण आहे की तुम्ही तालुका नाही जिल्हा पण दिले तरी आम्ही पुढच्या वर्षी जिल्हा घ्यायला तयार आहोत, कारण की आमचा पुरा पाटेकुरा तयार आहे. इतका जित- जितके पण आमच्या गावातील दानदाते असतील, अन्नदाते आणि ट्रॉफी दाते, मी त्यांचा पण खूप खूप आभार मानतो. तसेच बाहेर गावून जे आमचे बाजूचे डी डीयूजी दांगाले साहेब आहेत, त्यांनी पण अन्नदान केला. ते दुसरे जिल्हा परिषदचे असतील पण त्यांनी पण केला. आमचे जिल्हा परिषद क्षेत्राचे भूमेश्वरजी पटले साहेब, शालेंद्रजी कापगते, चेतनजी वडगाये यांनी पण दिलाय. सर्वांचा मी खूप खूप आभार मानतो. आणि सचिन हायस्कूल पाटेकुरा यांच्या सर्व शिक्षकांच्या, मुलांच्या, आमच्या गावचे ग्रामवासी, झुरकुटोला पाटेकुराचे ग्रामवासी सर्वांचा पुन्हा आभार मानतो का हा कार्यक्रम एवढा सक्सेस झाला ह्या सर्व ग्रामवासीमुळे झाला. आणि इथंच आपले दोन शब्द समाप्त.
तर मग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झुरकुटोला, झुरकुटोलाच्या कबड्डीची टीम या ठिकाणी उपस्थित राहील.
चला झुरकुटोला, झुरकुटोला चला रे.
स्वर्गीय श्रीपतराव बिजेवार यांच्या स्मृती प्रित्यर्थ श्री एन सी बिजेवार सर, केंद्र प्रमुख डव्वा यांच्याकडून ही ट्रॉफी झुरकुटोला शाळेला.
चला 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 चला, तिकडे जा तिकडे.
सर्व अतिथींना मी अशी विनंती करते, भूमेश्वर भाऊ पटले यांच्याकडून आम्हाला हे बक्षीस प्राप्त झालेले आहे. सोबत येताना त्यांच्या चमू शिक्षकांनी सुद्धा या ठिकाणी यावं आणि मुख्याध्यापक, त्या शाळेतले सर्व शिक्षक यांनी सुद्धा आपल्या चमूसोबत या ठिकाणी हजर राहावं. सर्व शिक्षक वृंद, डव्वा शाळा पटपट. यांच्याकडून हे बक्षीस देण्यात येत आहे आणि या ठिकाणी त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस देऊन त्यांना गौरवान्वित करेल. मुली कबड्डी, प्राथमिक मुली कबड्डी, जिल्हा परिषद वरिष्ठ सॉरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिरचाडी.
प्राथमिक मुले खो खो, प्राथमिक मुले खो खो द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खजरी. अरे, प्राथमिक मुले खो खो, प्राथमिक मुले खो खो प्रथम क्रमांक पी एम श्री जिल्हा मी शालिंदर भाऊ कापगते यांच्याकडून ही ट्रॉफी आम्हाला प्राप्त झाली आहे. त्यांचे खूप खूप आभार. मुले कबड्डी, लक्ष द्या. द्वितीय मुली खो खो, प्राथमिक मुली खो खो द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा जांभडी, श्री सुरेशजी कटरे यांच्याकडून ही आम्हाला ट्रॉफी प्राप्त झाली आहे. मी अतिथींना विनंती करेन, जांभडी शाळा. एवढ्या सतरा शाळांमधून त्यांनी आपला द्वितीय क्रमांक काढला, ही काही छोटी गोष्ट नाहीये. चमूने प्राप्त केलेला आहे. श्री योगेश्वरीताई चौधरी, सरपंच डव्वा यांच्याकडून ही ट्रॉफी आपल्याला प्राप्त झाली आहे. मी अतिथींना विनंती करेन, आमच्या विद्यार्थ्यांना ही ट्रॉफी प्रदान करावी. प्राथमिक मुली खो खो प्रथम क्रमांक मसवानी शाळा. ते श्री अंतरामजी कवरे व राज राजकुमारजी सोनवाने. तो म्हणजे माध्यमिक गट आणि माध्यमिक गट मुले कबड्डी, माध्यमिक गट मुले कबड्डी द्वितीय क्रमांक मसवानी शाळा. तर अपेक्षित असा रिझल्ट, माध्यमिक मुले कबड्डी प्रथम क्रमांक, माध्यमिक मुले कबड्डी प्रथम क्रमांक पी एम श्री त्यांचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष नेवारे सर, नागुर्ते मॅडम, सर्वांनी खूप मेहनत घेतली आहे त्यांनी. विक्ट्री साईन दाखवा चांगलं. माध्यमिक मुली कबड्डी द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा जांभळी. टाळ्या वाजवा, कोणाहीसाठी असो, टाळ्या मिळवलेला आहे. नवीन नवीन अशी जोरदार जोशपूर्ण टीम आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या जांभळीसाठी. साखरे सर, तांदळे मॅडम आणि आमच्या श्यामा मॅडम सर्व स्मृती प्रित्यर्थ महेशजी कवरे सर यांच्याकडून ही ट्रॉफी आम्हाला प्राप्त झाली. त्यांच्या मॅडमला सुद्धा मी विनंती करते, त्यांनी कृपया येऊन राहिले सर. मुली कबड्डी प्रथम क्रमांक जिल्हा परिषद शाळा डव्वा. आनंद द्विगुणित करण्यासाठी ही ट्रॉफी आम्हाला दान केलेली आहे. अंतारामजी कवरे कृपया यांनी मंचकावर यावं. अंतारामजी कवरे यांना अशी विनंती करते की माध्यमिक मुले खो खो द्वितीय क्रमांक पी एम श्री शाळा डव्वा. माध्यमिक मुले खो खो प्रथम क्रमांक मसवानी शाळा. आपल्या समोर या ठिकाणी बक्षीस स्वीकारत आहे अतिथींच्या हस्ते. आमचा अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव केंद्र खो खो द्वितीय क्रमांक पी एम श्री शाळा डव्वा. राजकुमार भाऊ सोनवाने आणि अंताराम भाऊ कवरे यांना अशी विनंती आहे की कृपया यांनी मंचकाकडे यावं. मुली खो खो माध्यमिक मुली खो खो द्वितीय क्रमांक पी एम श्री शाळा डव्वा. खो खो माध्यमिक मुली खो खो प्रथम क्रमांक जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा घोटी.
प्राथमिक विभाग नाटिका प्रथम क्रमांक प्राप्त केलेली शाळा आहे पी एम श्री जिल्हा नाटिका माध्यमिक विभाग द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा जांभडी. चाकाटे यांच्या स्मृती प्रित्यर्थ चाकाटे मॅडम कडून ही ट्रॉफी आम्हाला प्राप्त झालेली आहे. क्रमांक माध्यमिक विभाग. अरे, फटाफट फोटो सेशन होऊ द्या. बक्षीस खूप. क्रमांक प्रथम क्रमांक पी एम.
मग मग तुम्ही लहान आहात ना, पण तुम्ही जीवनातील महत्वाचा रोल म्हणजे तुमच्या जीवनातील तुम्ही पाया आहात आणि पाया बिघडला तर इमारत पडल का नाही? तर मग कसं राहिलं पाहिजे? Courage to fight and courage to choose. This is the way to be happy and gay. हा, आणि बिजेवार सरांनी मस्त मेहनत केलेली दिसते. हे आमची हेडमास्टरीन बाई जरा कडे बहुतेक मोठी आज माझ्यावर जबाबदारी देऊन दिलं डॉक्टर साहेब. अरे बाप्पा, अलकाताई कुठे आहेत आमच्या? आहेत ना? प्रिय सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शाळेंचे अं, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, मित्र हो, एक युवक असलेलं हे चांगले करू शकतो. हे बोलू नका यार, हे बोलू नका. एकच वाक्य सांगतो आणि मग माझं बंद करतो भाषण वाटल्यास. बिजेवार सर, आनंद आला यार. वर्तनात परिवर्तन करणे हे तुमचं काम आहे यार. आणि यांच्या वर्तनामध्ये हे असं परिवर्तन करणं की माझी वसुंधरा तुम्ही आमच्यासाठी आपल्या लेझीमधून दिलं. शब्द, भाव आणि लय यांचा समन्वय जर साधला गेला तर संगीत चांगलं होत असतं. आणि म्हणून हा जो उपक्रम तुमचा आम्हाला दिसला, म्हणून म्हणतो वर्तनात परिवर्तन. आणि सर्व शिक्षकांनी मेहनत करायची आणि अशी मौज करायची म्हणण्यापेक्षा शरीर माध्यम खलु धर्म साधनम. आणि हे खेळ तुमच्यासाठी हे बघा, हे बोलते, ही बोलते.
हे खेळ तुमच्यासाठी मौज म्हणून नाही. कोणी जिंकला बिजेवार सर, कोणी जिंकला कोणी हारलेत, समजलं ना? हा वाक्य लक्षात ठेवा, कोणी जिंकला आणि कोणी हारलेत, परंतु याला काही किंमत नाही, याला काही मग कशाला किंमत आहे? कोणी जिंकली कोणी जिंकली आणि कोणी हारले याला जेवढी किंमत नसे नाही, पण जे ज्याने जास्त लढले त्याला किंमत आहे. टाळ्या वाजवा म्हणा तुम्ही, या गुरुजींचा, या गुरुजींचा. मग आता मी पहिला क्रमांक, पहिल्या क्रमांकाचा खेळामध्ये आला ना पहिला क्रमांक, दुसऱ्या क्रमांकाचा, तिसऱ्या क्रमांकाचा, सर्व गुरुजींचा.
भीमेश्वर भाऊ पटले यांना मी विनंती करेन आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
बोलो भारत माता की जय. बोलो. थकले नाही का तुम्ही? बोलो शारदा माता की, बोलो बाबासाहेब आंबेडकर की. लहरों से डर के नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. आज ह्या कमी वेळात सन्माननीय बिजेवार सर, चौधरी सर, या गावचे सरपंच महोदय बालसनवर साहेब यांच्या नावानं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करा. आज आमच्या मामाजीने एक एक इच्छा व्यक्त केली, या सरपंच महोदयांनी इच्छा व्यक्त केली की आम्हाला जिल्ह्याच्या टुर्नामेंटचा कार्यक्रम द्यावा आणि ह्या कार्यक्रमानिमित्त आमच्या शिवणकर मॅडमनेही सांगितलं की डॉक्टर साहेब, आम्हाला शिक्षक तर पाहिजेच, पण कोहळी टोला या ठिकाणी आम्हाला केंद्रीय टुर्नामेंटचं नियोजन करून द्यावं. बरोबर आहे? तुमची इच्छा काकाजी पूर्ण होईल. बालसनवर साहेब, मी तुम्हाला जिल्ह्याचं तर सांगू शकत नाही, पण तालुक्याच्या टुर्नामेंटचं मी तुम्हाला आश्वासन देतोय. पण आता तिथं दुय्यम असेल तर चितपट करून टाकू, पण हा कार्यक्रम योग्य मार्गाने होईल असं विनंती करतोय. आज खरोखर मी बघितलं, तीन दिवसीय कार्यक्रमात शिक्षकांनी जेवढी मेहनत घेतली, बिजेवार सर सांगायचं की सर एवढ्या कमी वेळात होईल कसं? मी म्हणला प्रशांत नावाचा जो एक माणूस आहे तो का करेल याची गॅरंटी नाही, त्याला तीन दिवस नाही तीन मिनिटही काफी आहेत. म्हणून जोरानं टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि काही शिक्षक आहेत त्यांनी घेतलेली जी मेहनत आहे खरोखर त्यांच्या बाबतीत मला अभिमान वाटतोय. आजच्या प्रसंगी तुमच्या कार्यक्रमाला बरीचशी वेळ झाली, पण मी तुम्हाला तीन प्रश्न विचारतो. तुमची जेवणाची व्यवस्था बरोबर झाली की नाही? वाजवा सरपंच साहेबांच्या नावाने टाळ्या.
बरं, तुम्हाला जेवणात काय काय मिळालं? बरं, गावाच्या नावानं जोरानं टाळ्या वाजवा. आता तुम्हाला सांगतोय की काकाजीने सांगितलं की एपीजे अब्दुल कलाम साहेबांचं उदाहरण दिलं.
सुद्धा घेतला आहे. प्रेक्षणीय कवायत प्राथमिक विभाग, प्रेक्षणीय कवायत प्राथमिक विभाग प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे पाटेकुरा शाळेने. पाटेकुरा टीम, सर्व टीम आणि झिरकुटोला शाळेचे शिक्षक सुद्धा यांना सुद्धा विनंती करेल.
शिक्षक वरिष्ठ.